तुम्ही?
खत त्याला मी वर्षातून एक वेळा शेणखत टाकतो. मेन म्हणजे कसं, याचं पाणी थोडं पण जास्त झालं ना, ते पूर्ण असं पूर्ण फुगून जाते, वॉटर पूर्ण हे डेव्हलप होऊन जातं याला, पचपच पचपच, आणि पूर्ण फांदी इथून कट करावं लागतं.
हां हां. आता हा जो भाग दिसून राहिला.
आणि आज तुम्हाला एक फ्लावर दिसणार, याच्यावरती एक छोटूसं फळ दिसणार, एक मोठं फळ दिसणार, एक पिकलेलं फळ दिसणार, एक अशी उमललेली कळी दिसणार.
हो हो. म्हणजे पाच स्टेज चालूच राहते याच्या.
पाच स्टेज ॲट ए टाइम चालू राहते,
म्हणजे पाच महिन्याचं हार्वेस्टिंग म्हणजे चालू राहते.
कंटिन्यू चालू. दर आठवड्याला आठवड्याच्या आठवड्या फळं निघतात त्याचे.
हो.
ॲट ए टाईम म्हणजे आमचे आता दहा पंधरा वीस कॅरेट, दहा पंधरा वीस कॅरेट निघतात.
म्हणजे याला पाणी जास्त झालं आहे.
हो हो, फंगस फंगस झालं बरोबर.
हो, पाणी जास्त झालं, फंगस आलं, पाणी जास्त झालं, फंगस आलं त्याला.
हो, मग याच्यावर काय बुरशीनाशकाचे स्प्रे घ्यायला लागते अशा याच्यावर?
नाही, इथून कट करून टाकायचं डायरेक्ट कट करायचं ते.
कट करायचं.
जास्तच झालं, त्याला कटच करावं लागतं.
कट करून साडेचार पावणे पाच लाख रुपये, पाचपर्यंत टच केलं आहे हे काय.
पाच पाचपर्यंत, पाच लाखाच्या जवळपासचा
हां हो, दीड ला म्हणजे दीड एकरमध्ये जवळपास.
हो, हे कैचीने कट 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 पूर्ण हे इथून इथपर्यंत सिंगल ठेवावं लागतं ते झाड, आता ते पूर्ण कस ओढते झाडाचा.
कट करायला लागेल. हां हां. अच्छा. आणि याचं खताचं नियोजन वगैरे कसं केलेलं आहे तुम्ही?
खत त्याला मी वर्षातून एक वेळा शेणखत टाकतो.
अच्छा. हां
हां, आणि त्याच्यानंतर मग जेव्हा प्रोडक्शन चालू असते तेव्हा रासायनिक पण टाकावं लागतं थोडं.
हां हां. अच्छा अच्छा. हो का. जम्बो रेड आहे ना?
हो
अं, बरं, याच्यात तुम्ही एकच व्हेरायटी लावली जम्बोची?
हो, एकच व्हेरायटी आहे.
अच्छा अच्छा अच्छा. अजून आपल्या या परिसरामध्ये चाळीस पंचेचाळीस डि डे डिग्रीपर्यंत टेम्परेचर जाणारं याचं पण आहे म्हणते, सी व्हेरायटीचं.
ते सी व्हरायटी नवीनवाला म्हणताय ना, पण ते कसं आहे, फॉर्टी वन फॉर्टी टूपर्यंत ते पण सर्वाईव्ह करतात.
हो हो, नवीन.
आपल्याकडे फॉर्टी सेवन डिग्री जाते ना, फॉर्टी सेवन म्हणजे एक्स्ट्रीम झालं ना, तेव्हा माणूसच जळून जातो तो झाड आता.
हो, फॉर्टी सेवन जाते. हम्म, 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 हम्म.
आणि मेन म्हणजे कसं आहे, याचं पाणी थोडं पण जास्त झालं ना, ते पूर्ण असं पूर्ण फुगून जातं, वॉटर पूर्ण हे डेव्हलप होऊन जातं याला, पचपच पचपच, आणि पूर्ण फांदी इथून कट करावं लागतं.
हां हां हां. अच्छा अच्छा. हो का. मग आता हा जो भाग दिसून राहिला, हा काय हे होऊन राहिला का?
हम्म, हम्म. नाही नाही, हे तर वाढत आहे, नव्हती आहे ही याची कोवळं पान आहे हे वालं, जसं आपल्या संत्र्याला दिसतंय ते आता नवीन कोवळे कोवळे, तसं हे नवीन पिकलेलं आहे.
अच्छा अच्छा. हां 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 हां.
आता ते येत याला फ्रूट्स येते आतमधून.
अच्छा अच्छा. हां हां.
याचं सध्या मी मेंटेनन्स म्हणजे याच्या मी नवती कट करत असतो आता हिवाळ्यात, याच्या नवती वगैरे कट करून.
हां हां हां.
आता एक वेळा याचं हे आता निंदन चालू केलं आहे खालून, ते बाया असतात म्हणजे इथे, ते पूर्ण खालून सफा करतात हे, मग ब्रश कटर मारून आम्ही याला, आणि एक म्हणजे मायक्रोन्युट्रियनचं खत देऊ याला एक,
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. हो का.
म्हणजे नवत्या वगैरे अजून ते स्ट्रॉंग झाला पाहिजे लवकर, म्हणजे मॅच्युअर झाला पाहिजे.
हम्म, हम्म.
म्हणजे फरवरीमध्ये याला तुम्हाला कवर करावं लागतं.
अच्छा, पूर्ण याला कव्हर करता का मग तुम्ही?
हो, ग्रीन नेटने.
ग्रीन नेटने कव्हर करता.
हो, आमचे गोदाम भरून ग्रीन नेट आहे पूर्ण.
हो का. हम्म, हम्म, हम्म.
उन्हाळ्याची केअर खूपच आवश्यक आहे. उन्हाळ्यात म्हणजे तुम्ही पकडून घ्या मार्च, एप्रिल, मे हे तीन महिने खूप भारी जातात त्या याला.
हो. हम्म, हम्म, हम्म.
एक वेळा हे तुम्ही तीन महिने मॅनेज केले, मग वर्षभर काहीच नाही.
हो का.
आता हे झाडं बघा, हे निंबा खालची आहे वाली, ह्याची डेव्हलपमेंट खूप स्ट्रॉंग झालेली आहे, कारण की याला थंडावा खूप जास्त भेटलेला आहे. हे झाडं पाहायचं
हो हो हो, बरोबर आहे. जेवढं पाहिजे तेवढं. हो, ही लाईन खूप चांगली आहे.
म्हणजे तुमच्याकडून पूर्व असाच आहे ना?
हो हो नाही, म्हणजे इथून हे झाडा कोपरा बघा ना, खूप स्ट्रॉंग की त्याचा थंडावा चालतच राहतो.
असा पूर्व. हो हो हो. बरोबर आहे.
आणि हे आता मी पावसाळ्यात छाटलेले बरोबर, हे पूर्ण लिंबू छाटतो आम्ही,
अच्छा अच्छा, हां हां.
म्हणजे ते ऊन पडली पाहिजे म्हणून.
बरोबर.
ते
पाण्याचं नियोजन याचं?
पाणी याला कमी पाहिजे.
हो.
पा- उन्हाळ्यात तर एकदम नसल्यासारखंच पाहिजे याला. उन्हाळ्यात म्हणजे पंधरा दिवसातून एक वेळा फक्त एक लिटर दीड लिटर पाणी बस.
एवढं मुरमावर असून एक दीड लिटर, म्हणजे एक दीड लिटर डेलीचं पाहिजे का?
नाही नाही, पंधरा दिवसात.
पंधरा दिवसातून फक्त दीड लिटर पाणी.
हो. आता हे आम्ही आंबे लावले टू मेंटेन क्लायमेट टेम्परेचर, थंड थंडावा.
हां हां.
ते हे पहा, हे पहा, हे पाण्याचं जास्त प्रमाणवाला रोग आहे.
हो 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 हो.
हे आहे ना, हे कटिंगमध्ये सुटल्या माणसांकडनं आता.
म्हणजे याला पाणी जास्त झालं आहे.
अच्छा, हो हो. फंगस फंगस झालं पुरं.
हो, पाणी जास्त झालं, फंगस आलं, पाणी जास्त झालं, फंगस आलं त्याला.
मग याच्यावर काय बुरशीनाशकाचे स्प्रे घ्यायला लागते अशा याच्यावर?
नाही, इथून कट करून टाकायचं डायरेक्ट.
कट करायचं.
कट करायचं ते कट करायला.
जास्तच झालं, त्याला कटच करावं लागते. थोडंफार असलं तर ते काढून निघून जाते, पण हे खूप जास्त आणि पूर्णच्या पूर्ण घेतलेलं आहे ना, ते कव्हर केलं आहे, तर ते कटच करावं लागते वन
हम्म. हो हो.
म्हणजे इथं तीन झाडं
साईड.
कट.
वाटते बुडातून आहे ना?
चार झाडं, प्रत्येक पोलवर चार झाडं आहे.
चार झाडं.
हम्म.
त्याला मग इथून अशा वरती येते.
हो, हे वरती इथपर्यंत डेव्हलप करायचं सिंगल, मग इथे आलं की याला कट करून मग तिथून ब्रांचिंग होतं.
हां. अच्छा.
हे आम्ही आंबे लावले होते आहे टेम्परेचर कंट्रोलसाठी.
हां हां.
हे तुम्ही बघा ना, आमचे आंबे असे उभे नेले आहे पूर्ण आम्ही पोलपर्यंत.
हो हो हो. बरोबर बरोबर. हो.
नाही तर हे असे, हे डॉर्फ व्हेरायटीचे, पण हे आम्ही वाढू दिले वाढू दिले नाही आहे. आणि कुठल्याच झाडाच्या वरती आंबे तुम्हाला दिसणार नाही आलेले.
हम्म, हम्म, हम्म.
नाही, हे बरोबर केलं.
म्हणजे आम्ही छाटून दिल्या फांद्याच्या वरच्या.
हो, म्हणजे याला काही ना काही टेम्परेचर मेंटेन व्हावं यासाठी.
हो, हे म्हणजे उ- पावसाळ्यात आता आम्ही छाटून दिले होते आंबे, कारण की याला ऊन पाहिजे, त्याला फळं येतात ना.
हां हां.
हे प्रोडक्शन आपलं पावसाळ्यात चालू असते, आंबा बंद असते.
मग आंबे पण आले असं नाही आले?
हो, आंब्याचं उत्पन्न आहे, चालू आहे आमचं.
हो. हे प्लॅन
आंब्याचं जास्त नाही आहेत आमचं, हे आमचे किती साठ झाड आहे आंब्याचे. त्याच्या मागच्या वर्षी तीस तीस बत्तीस हजार रुपये झाले आमचे आंब्याचे.
हो का? किती वर्षाचे झाड आहे म्हटले? चार?
हे Dragon fruit हे जसं ते झालं जे ओके दिसतं तुम्हाला पोलं, ते झाले आता पाच सहा वर्ष.
हां. हो हो हो. ते.
त्याच्यावरती एका पोलवरतीच आम्हाला सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी फळं येतात
अच्छा, सत्तर ऐंशी.
या पोलवरती.
म्हणजे एका फळचं वजन तरी अर्धा किलोच्या जवळपास राहतं.
आमचं साडेतीन साडेतीनशे ग्राम ते साडेपाच ग्रामपर्यंत येतो.
साडेपाचशेपर्यंत.
हे कसं आहे, आपण म्हणतो की सगळे फळ एकदम फुल साईजचे, संत्रा आहे, संत्र्यावर सगळे फळ एका साईजचे नसतात.
हां हां.
नाही.
नाही नाही, कमी जास्त.
शेवग्याच्या शेंगा खूपच काही काही लांबच असतात, एवढ्या मोठ्या, काही
हो, बरोबर आहे.
हो, बरोबर.
तर ते प्रत्येक फळासाठी अप्लाय होतं की लहान मोठे फळं कमी जास्त येणारच आहे.
प्रत्येक सारखं नाही राहत, लहान मोठं ते राहणारच.
लहान मोठं असतात.
हो.
ॲव्हरेज आमचं साडेतीनशेला फक्त पन्नास रुपये आम्हाला ॲव्हरेज भेटतात एका फळाचे, सिंगल फळ.
अच्छा अच्छा, हो का. मग आपल्या मार्केटला डिमांड कशी आहे याची?
डिमांड खूप हेवी आहे याला. डिमांड म्हणजे आमचे आम्ही एक तर व्यापारी आहे आमचा तो, पण त्या व्यापारीचं कामच नाही पडत.
हां हां.
आम्ही काय केलं आहे, फ्रूटवाले जे आहे डायरेक्ट टू फ्रूट सेलर असतं त्यात, म्हणजे आपलं ते अकरा टक्के कमिशन वाचून जातं.
हां. अच्छा अच्छा, हो.
समज तुम्ही याच्यात दिलं दलालाकडे, तो अकरा टक्के कमिशन कापतो तुमचं.
हो काय. हं, हं.
आम्ही तीन चार फळावाले आहे, त्यांचे टायअप केलेला आहे आणि त्यांची एक वेळ त्यांना सांगितलं की फळं चालू झाले आहे, तर मग ते तुम्हाला तेच तुम्हाला पागल करून टाकतात हो अमरावतीचे.
हां. काय अमरावतीचे मेन म्हणजे. हां हां.
हं, माल झाला का सुरू?
हो.
कारण की याचे फळं कसं आहे, संत्र्यासारखं नाही आहे की आता फळ बगीचा आला आणि तोडून टाकलं संपलं.
हां हां हां.
It's a continuous process पाच महिन्यासाठी.
बरोबर.
म्हणजे आज तुम्हाला एक फ्लावर दिसणार, याच्यावरती एक छोटूसं फळ दिसणार, एक मोठं फळ दिसणार, एक पिकलेलं फळ दिसणार, एक अशी उमललेली कळी दिसणार.
हो हो. म्हणजे पाच स्टेज चालूच राहते याच्या.
पाच स्टेज ॲट ए टाईम चालू राहते,
म्हणजे पाच महिन्याचं हार्वेस्टिंग म्हणजे चालू राहते.
कंटिन्यू चालू. दर आठवड्याला आठवड्याच्या आठवड्या फळं निघतात त्याचे.
हो.
ॲट ए टाईम म्हणजे आमचे आता दहा पंधरा वीस कॅरेट, दहा पंधरा वीस कॅरेट तोडा निघतो.
हं.
टोटल किती पोल आहे म्हटलं?
हे साडेचारशे फुलं.
साडेचारशे पोल, दीड एकरात.
हो, सव्वा एकर असं नाही, दीड एकर नाही, सव्वा एकर.
साडेचारशे, सव्वा एकर.
हो,
साडेचारशे पोलपैकी यावर्षीचं इन्कम किती झालं याचं?
आमचं आमचं झालं अराऊंड साडेचार पावणे पाच लाख रुपये.
पाच
पाचपर्यंत टच केलं आहे
पाचपर्यंत, पाच लाखाच्या जवळपास आहे.
हां, हो, दीड ला म्हणजे दीड एकरमध्ये जवळपास.
हो.
बाकी इतर पिकापेक्षा उत्पन्न चांगलं आहे याच्यामध्ये.
हो, चांगलं आहे.
म्हणजे याला फक्त फंगसपासून वाचून ठेवावं लागते.
हो, फंग Temperature maintain, fungus
Temperature maintain. हां, बाकीचे काही रोग नाही ना दुसरे?
फंगस का बाकी काहीच रोग प्रॉब्लेम नाही आहे. त्याला बंदराचा त्रास नाही आहे, काहीच नाही आहे, पक्ष्यांचा त्रास नाही आहे जास्त.
नाही.
हो का. नाही, बरोबर आहे. पक्षी ते काटे असले तर मग कोणी काही हेच नाही करत.
नाही खातात पक्षी, म्हणजे एकट दुकट तो त्यांचा हक्क आहे तसा तो थोडंसं मिनिमम ते खातातच.
हो हो, ते तर त्याचा हक्क तर ते घेणार.
म्हणजे याला फक्त रोग या फक्त म्हणजे फंगस महत्त्वाचा रोग येणार अजून फंगस आहे
फंगस.
हो
आणि टेम्परेचर मेंटेनन्स.
हो. तुम्हाला बघायचं असेल तुम्ही असं स्ट्रेट जाऊ शकता तिकडे, मग तिकडून विहीर बघून असं लिंबातून वरती येऊन जा.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे.
तुम्हाला शेत पण दिसते तिकडे विहीर वगैरे. थोडं त्या फवाऱ्यावाल्याकडे थोडं
हो हो, या ना बघून.
हो हो,
तो आपण नसलो तर पंप लवकर संपवतो.
नाही नाही, बरोबर आहे.
बरोबर.
<laughs> माणसाकडे कंटिन्यू लक्ष द्यायला लागते.
वरती उकरी चालू आहे, वरती आहे पाच सहा माणसं बाया आहे.
अच्छा अच्छा, हो काय.
आमची स- संत्र्याची झाडं आहे हे साडेतीन हजार.
हो काय.
हे याचं हे आपण समजा याच्या ग्रास कटर मारले याचं खत होते ना, मग याचं खत होऊन राहिलं.
सीता सीताफळ आहे आमच्याकडे. हो, खत होते ना.
हा, सेंद्रिय समजा
हो हो
त्यांची गर्भ होते ना तयार.
कार्बन आपला जमिनीतला वाढून राहिला.
हो हो हो. हे आता केलंच नाही आहे.
हा तुटलेला पोल आहे तरी चालू आहे याचा.
हो, आता आम्ही याला गड्डे करून ठेवले दोन कडे, दोन साईडला दोन गड्डे याचे केलेले आम्ही.
हां हां हां.
हे असं पोल लिफ्ट करायचं, जसं हे हे ओव्हर वेट झालं ना वन साइडेड.
अच्छा अच्छा, हा कसा काय पडला पोल म्हणजे?
आता हे पाहायचं वेट कसं खूप जास्त झालं याला.
हो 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 हो, याची म्हणजे चारही बाजूने कॅनोपी सारखी मेंटेन ठेवायला लागते.
हो, सारखी मेंटेन होत नाही. आता आम्ही याचं प्रूनिंग करतो, आता आम्ही ऑर्डर्स घेत आहे ना, रोपं बनवतो. याच्यात हे मॅच्युअर्ड प्लांट आहे, हे प्लांट झाले मॅच्युअर्ड खूप, मदर प्लांट म्हणतात त्याला.
हां. हो हो. हम्म, हम्म.
तर आम्ही याची आता प्रूनिंग करू, छाटून याचे रोपं तयार करू. बरोबर.
हे याच्यावर आपण हे गोल रिंग म्हणजे याचं हे कॅनोपी मेंटेन होण्यासाठी वरून बांधला आहे.
हो, ते रिंग म्हणजे त्याच्यावर गजा आहे असे चार.
हा हा.
आम्ही ते स्वतः मॅन्युफॅक्चर केले आम्ही पोली.
अच्छा, हा हा, गज आहे याच्यामधून पिल्लरमधून निघालेले.
हो, पिलरमधून, आणि त्याच्यावरती आम्ही हे ठेवलेलं आहे.
हा हा, म्हणजे हे जे काही वजन आहे ते त्याच्यावर हे राहिलं पाहिजे बॅलन्स.
काय हा तो तो ते
हम्म, हम्म.
हे उभं करून टाकू आता मी उभं करून सपोर्ट. आता हे याला लोड जास्त झाला एका साईडने, तर आम्ही त्याला ते सपोर्ट त्या सिमेंटमध्ये टाकून दिला. तो सामान आहे,
बरोबर.
हां हां हां.
हो.
त्याला सपोर्ट इकडे सपोर्ट दिला याला. मग
अच्छा अच्छा, हो का.
आता यावर्षीच केलेलं आहे पावसाळ्यात हे. वाळ
मला वाटते हा उतार भाग असल्याच्यामुळे असं होऊन राहिलं की आपले वन साईड कॅनोपी गेला.
नाही नाही उतार भाग नाही, ते असं कॅनोपी कधी कधी एका वन साईड येऊन जाते ना, आणि हवा एवढी असते वारातून एवढी सुटते कधी कधी.
अच्छा. हां हां हां.
आपलं तर तसंच आपण ते नुकसान भरपाई म्हणतात वाराधुनाची, तसं याचं पण आमचे आता हे आठ पोल पडले.
अ, याला किती आतमध्ये टाकलेला आहे हा पोल तुम्ही?
हा दीड फूट आतमध्ये आहे.
दीड फूट आठ.
हम्म.
आणि किती वर आहे? साडेचार फूट. साडे
हो, साडेचार पाच साडेसहा फुटाचा पोल होता तो.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. हो
कुठे ते माणसांचं कुठे जास्त गेला आतमध्ये, कुठे बाहेर आला, कुठे उंच कुठे लहान, फरक पडतो.
हो हो हो.
फळमाशीचा त्रास आहे काय? ट्रॅप बसवले तुम्ही?
हे फळमाशीचा ना?
हा.
हो, फळमाशीचा याला त्रास नाही म्हणता येईल, पण आम्ही प्रिकॉशन म्हणून बसवलं आहे.
हं. अच्छा अच्छा, हा.
ओ.
कारण की आमच्याकडे फळ पिकं खूप आहे ना आमच्याकडे. आता इकडे सीताफळ पण आहे, सीता सीताफळ पण लावलेले आहे.
हो, बरोबर आहे. हा.
अच्छा अच्छा.
सीताफळ आहे आमच्याकडे साडेतीनशे झाडं, लिंबू आहे, मग आंबे आहे.
हो हो.
तर हे आम्ही आंब्यामध्ये पण लावले होते. मग हे कसं आहे, आम्ही प्रिकॉशन म्हणून आम्ही लावूनच टाकतो, कारण त्यांचा फायदा आहे.
हो.
हो हो, काही ना काही तर फायदा तर होते.
हा, म्हणजे एकच नाही तुमचे पिकं म्हणजे भरपूर आहे ना.
हो
सीताफळ आहे याच्यामध्ये, आंबा बगीचा संत्र्याचा.
हो
ट्रॅपचा फायदा आहेच ना त्याच्यात, आहेच ना काही ना काही.
हो. इकडे पुन्हा आम्ही व्हेरायटी म्हणून असे एकवीस प्रकारचे फळं लावलेले आहे. ॲपल बोर आहे, लक्ष्मण फळ आहे, ॲपल आहे.
अच्छा. ॲपल, हा.
ॲपल म्हणजे आपलं सेफ, सेफचं झाड लावलं आहे.
अच्छा, हा.
मग इकडे आम्ही शेवगा आहे, मोसंबी आहे आमच्याकडे, पेरू आहे इकडे तीन चार व्हेरायटीच्या.
अच्छा अच्छा.
शेपचं झाड आपल्या इकडे आहे का सक्सेस?
पण ॲपल काही आहे का?
ॲपल आता दोन वर्ष झालं, आता माहीत नाही, आता या वर्षी माहीत पडणार याला फ्लॉवरिंग येईल तर पावसाळ्यात.
हा.
हे कुठून आणलं ॲपल तुम्ही?
हे आम्ही बोथरावरनं आणलं, अमरावती बोथरा नर्सरी म्हणून आहे, तिथून आणलेलं.
अच्छा अच्छा. हां हां.
पण ते सर्वात मला प्रयोग करून राहिले हे खूप महत्त्वाचं आहे ना.
एकवीस प्रकारचे म्हणजे आवळा, फणस आहे, एकवीस प्रकारचे फळं लावले आहे पूर्ण.
हो ना, एकवीस प्रकारचे.
हो.
की जेव्हा पण आलो आता ॲपल बोर, ॲपल बोर आम्ही खातो कमी, पण बस जेव्हा पण आलो तेव्हा दोन फळं आपल्या खायला भेटते बा.
हां. बरोबर
नाही, बरोबर आहे ना. म्हणजे सीझननुसार जे काही फळ आहे ते आपल्याला खावायला भेटते.
हो हो हो, डाळिंब लावलं असं म्हणजे असं सगळंच लावून टाकलं, जे भेटलं फळ जिथे नर्सरीमध्ये आणून लावून टाकलं आम्ही.
त्याच्यावर प्रयोग आहे समजा कोणतं सक्सेस होते कोण नाही. हा.
एवढं मोठं शेत आहे तर उपयोग पूर्ण आहे.
बरोबर आहे. गायडन्स नाही, थोडंसं आहे की वन टाईमची मोठी इन्व्हेस्टमेंट आहे याला.
हो, सुरुवातला इन्व्हेस्टमेंट आहे हो, लोक हे उभं करणं हे ते.
हम्म, हम्म. हां, पोल उभे करण्याची.
आणि हे झाड म्हणजे हे तयार होईपर्यंत एक वर्ष जातेच ना याच्यामध्ये.
हो हो हो.
आणि एक वर्षानंतर फळ सुरू झाल्यावर इन्कम चालू. हं,
आता हे पाहिजे यांनी पोल जे बनवलेले आहे, त्या पोल पाय किती एम एमचा हे रॉड टाकलेले आहे.
हं. हा, येणं स्वतः बनवले आणि येणं ते त्या हिशोबानं ते रॉड काढले म्हणजे याच्यावर बॅलन्स राहील.
एवढं रॉड काढूनही यांचा पोल पडला.
हं, हो.
अरे याच्यात डबल टिबल हे दिसते. त्यांना पोलचं विचारायला लागेल काय साईजचं.
हे दिसते तुला? हे पाय, फळ येते. आणि हे पाय, हे दिसते तुला? हे हे फंगसचे सिम्पटम आहे.
हो.
फंगस येऊन राहिला हे फंगस हे दाखवून राहिलं.
हो. हं. म्हणजे इथं फ्रूट्स होतं समजा हे या ठिकाणी.
हां, नाही, हे फ्रूट नाही, हे दांडी आहे.
दांडी आहे.
हां, दांडी आली होती, यांनी तोडली तिथून. हे पाय, हे दांडीची जागा.
हं, हं, हं. अच्छा, हा हा.
आणि फ्रूट येते हे इथं, हे काट्यावर आहे ना, काट्यावर फ्रूट येते.
हा हा.
म्हणजे काटा म्हणजेच फ्रूट येण्याची जागा आहे.
हं, हं, हं. हे फ्रूट्सचे समजा सगळे.
हे पाय, हे यांनी एवढे तोडलेले आहे, एवढे फ्रूट आहे इथपर्यंत दिसते, गड्डे गड्डे पडले, हे फ्रूट आहे.
हो हो. हो.
हां बोला सेठजी. हे पुरं काढायला लागते. हे पाय, पुरं नासलेलं आहे पाणी.
हो.
हे पाय, दिसते तुला पाणी?
हा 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 पाणी नसलं.
हे हे पाय,
हं, हं.
हे पुरं काढून फेकायला लागते.
सडलं ते. हा, म्हणजे ते तिथून तोडावंच लागते समजा ते.
आता हे म्हणजे याच्यातली फक्त हे जशी स्टेम आहे ना तशी स्टेम राहील आणि हे सगळं यानं करावं लागते.
हं. हा. हा, तर मग हे इथून तोडा लागेल का आता?
नाही नाही नाही, याच आता हे जर इथून तोडली तर हे एवढी वेस्टच जाईल, हे एवढीच तोडावं लागते.
मग? हा.
हे
मग हे बाकीचे वर तर ग्रोथ चालूच राहील काय?
याच्या अंदर जे मेन आहे
हा हा हा.
हे आहे हड्डी ह्याची,
हा हा.
हे दिसते तुला?
हा हा.
हे हे हड्डी आहे.
हो.
आता हे पूर्ण हे एवढंही पान खाऊन घेईन, नंतर हे पूर्ण तोडून घ्यायला, जसं आता पाहिल्यानं कापून घ्यायला पाहिजे होतं यांनी, असं असं.
हा हा. हो. हं.
हे पाय.